शस्त्रविहीन असलेल्या महात्मा गांधी सारख्या एका म्हाताऱ्या माणसाला पाया पडायच्या मिशानं जवळ जाऊन पिस्तुलातल्या गोळ्या घालून त्याला ठार मारलं. काय शौर्य, काय शौर्य आहे! पण त्याला ते शौर्य दिन म्हणतायत.
भित्र्यांच्या बंदुका माणसं मारू शकतात, विचार कधीच मरत नाहीत, हेच आज पुन्हा एकदा सिद्ध झालं. आज पानसरेंचं साहित्य अधिक वाचलं जात आहे. पानसरेंची चळवळ अधिक जोमाने सुरू आहे, कारण महामानव जन्माला येत नाहीत तर परिस्थिती महामानव घडवत असते. या विचाराप्रमाणे पानसरेंच्या खुनानंतर आम्ही सारे पानसरे म्हणत हजारो कार्यकर्ते पानसरेंचं अपूर्ण राहिलेलं काम पूर्ण करत आहेत. आज अण्णांचा खून होऊन 9 वर्ष झाली, पण अजूनही अण्णांचे मारेकरी नेमके कोण याचं उत्तर मिळालेलं नाही आहे. आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या जीवनावर प्रकाशझोत टाकण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही करत आहोत.
सगळ्यांना विनंती आहे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला विनंती आहे, बाबा हो दाभोळकर जेव्हा होते तेव्हा तुम्ही जितका वेळ देत होता आणि जितकं काम करत होता त्याच्यापेक्षा आता तुम्ही जास्त काम केलं पाहिजे.
कामगार, वंचित, शोषित शेतकऱ्यांचा बुलंद आवाज असणारे पानसरे जवळजवळ 6 दशकं Communist चळवळीतील चढउतारांचे साक्षीदार होते. वाचनाची प्रचंड आवड असणाऱ्या पानसरेंना श्रमिकांचं चालतं बोलतं विद्यापीठ म्हणून ओळखलं जायचं. आपलं संपूर्ण आयुष्य त्यांनी नाहिरे वर्गासाठी वेचलं.
आपल्या माणसाचं महत्व आपल्याला जेवढं कळत नाही तेवढं त्याचं महत्व शत्रूला कळतं. त्यांना वाटलं हे गडू असं जर करीत राहिलं तर आपली धडगत नाही, म्हणून त्यांनी त्याचा खून केला.
पानसरेंचे पंजोबा नारायण बाबाजी पानसरे हे महात्मा ज्योतिबा फुले यांचे सहकारी. ते महागट पाटील या नावाने ओळखले जायचे. महात्मा फुले यांचे अमर जीवन हे फुलेंच्यावरील पहिलं चरित्र त्यांनी लिहिलं. या चरित्राचं प्रकाशन 1891 रोजी सावित्रीबाई फुले यांच्या हस्ते झालं होतं. फुले यांची 11 एप्रिल 1827 ही जन्मतारीख जगाला कळली ती या पुस्तकामुळेच. चळवळींचा हा अमूल्य वारसा असणाऱ्या कुटुंबात 24 नोव्हेंबर 1933 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील कोल्हार या गावी शेतमजूर कुटुंबात त्यांचा जन्म झाला. घरातली परिस्थिती तशी हालाकीचीच. राष्ट्रसेवा दलाच्या माध्यमातून विद्यार्थी दशेतच त्यांनी चळवळीला सुरुवात केली. पत्की गुरुजींचा पानसरेंच्या शिक्षणात खूप मोठा वाटा होता. त्यांच्याबरोबरच वयाच्या 15व्या वर्षी ते Kolhapur ला आले. तेव्हा अंगावरच्या कपड्यांशिवाय त्यांच्याकडे काहीही नव्हतं. राजाराम महाविद्यालयात त्यांना कला शाखेला प्रवेश मिळाला, पण पोटाचं काय? कधी पत्की गुरुजींच्या घरात जेवण, तर कधी मित्रांच्या डब्यात, तर कधी उपाशीच त्यांना झोपावं लागायचं. बिंदू चौकातील पुतळ्याच्या खाली ते अभ्यास करायचे आणि तिथेच झोपी जायचे. वर्षभरानंतर त्यांना प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगमध्ये प्रवेश मिळाला, त्यामुळे थोडे स्थैर्य मिळाले. पण संघर्ष सुरूच होता. दिवसा कॉलेज आणि रात्री काम. कितीही संकट आली तरी हार मानायची नाही हा त्यांचा स्वभाव. अशाच खडतर परिस्थितीत त्यांनी पदवी आणि कायद्याचं शिक्षण पूर्ण केलं आणि वकील म्हणून कामाला जोमाने सुरुवात केली. पानसरेंनी आयुष्यभर श्रीमंतांची नव्हे तर गरिबांची वकिली केली. या खडतर प्रवासात काही काळ त्यांनी शिपाई म्हणून नोकरी केली, वृत्तपत्रे टाकली, तर कधी रस्त्यावर कंगवेसुद्धा विकले. गरिबी काय असते, भूक काय असते हे स्वतः रोजच ते अनुभवत असल्यामुळे Communist पक्षाचा विचार त्यांना आपला विचार वाटला आणि 1952 साली ते भारतीय Communist पक्षाचे सभासद झाले. Kolhapur च्या रांगड्या मातीनं त्यांना लढायला शिकवलं आणि याच लाल मातीत ते लाल बावट्याचे पुढारी झाले. भारतीय Communist पक्षाचे ते 10 वर्ष राज्य सेक्रेटरी तसेच काही वर्ष राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य होते. All India Trade Union Congress आयटकचे ते महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्षसुद्धा होते. पक्षाचे काम करीत असताना शेकडो कामगार संघटना त्यांनी बांधल्या, त्यांचं नेतृत्व केलं, त्यांना मार्क्सवाद शिकवला. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे अशा अनेक महामानवांचे विचार शिकवले. संपूर्ण महाराष्ट्रभर ते पायाला भिंगरी लावून महामानवांचा खरा इतिहास पोहोचवण्यासाठी व्याख्याने देत असत.
म्हणजे महात्मा गांधींचं नाव ते इतक्या वेळा घेतात की खऱ्या गांधीवाद्यांना सुद्धा स्वतःबद्दल शंका येऊ लागते.
की आता हे जर गांधीवादी असतील तर आम्ही काय गोळवलकरवादी आहोत?
आपल्या 60 वर्षाच्या सार्वजनिक आयुष्यात पानसरेंनी अनेक लढे उभारले, अनेक चळवळींचं नेतृत्व केलं. संयुक्त महाराष्ट्र लढा, विश्वशांती यज्ञ आंदोलन, महागाई आंदोलन, गुंडगिरी विरोधी मोर्चा, Kolhapur चं टोल आंदोलन, भ्रष्टाचार विरोधी आंदोलन, सहकार बचाव आंदोलन, दारूबंदी आंदोलन असे हजारो लढे लढले आणि यशस्वीसुद्धा केले. वर्णव्यवस्थेचे समर्थन करणाऱ्या शंकराचार्याविरोधात मोर्चा काढला. समाजातल्या अनिष्ट रूढी, चुकीच्या परंपरा, जातीप्रथा याविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. त्यामुळे त्यांना अनेक वेळा विरोध सहन करावा लागला, अपमान पचवावा लागला, पोलिसांच्या लाठ्या खाव्या लागल्या. अनेक वेळा त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या आल्या, पण ते कधीही डगमगले नाहीत आणि परिवर्तनाचं काम ते करत राहिले. हिंदू आणि मुस्लिमांच्या मध्ये धार्मिक सलोखा राहण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. हा सलोखा बिघडवण्याचा परवा जो प्रयत्न शाहूभूमीत झाला तेव्हा Kolhapur आत एकच चर्चा सुरू होती की आज पानसरे आणि ND Patil असते तर त्यांनी हे होऊ दिलं नसतं.
मोदीच्या नावानं राज्य आलंय की भाजपच्या नावानं राज्य आलंय, याही पेक्षा मला स्वतःला असं वाटलं, जे तत्वज्ञान, मूलतः तत्वज्ञान हे भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत तत्वज्ञानाच्या विरुद्ध आहे, अशांचं राज्य आलेलं आहे. मोदीचं राज्य आलं आणि भाजपचं राज्य आलं असं म्हणण्याच्या ऐवजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं राज्य आलं असंच म्हणायला पाहिजे.
1955 साली पानसरेंनी गोवा मुक्ती आंदोलनात सहभाग घेतला होता. त्या आंदोलनात पानसरेंच्या कडेला 2-4 इंच असणाऱ्या सहकाऱ्याला बंदुकीची गोळी लागून तो शहीद झाला होता. पानसरे त्या आंदोलनात थोडक्यातच बचावले होते. अशा अनेक चळवळी पानसरेंनी आयुष्यभर जीवावर उदार होऊन केल्या. गोवा मुक्ती आंदोलनातील सहभागाबद्दल नंतर सरकारने स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांचा गौरव केला. समाजवादी प्रबोधिनी, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, आम्ही भारतीय लोक आंदोलन, प्रिन्स Shivaji मराठा बोर्डिंग, हुतात्मा भगतसिंग विद्यार्थी वसतिगृह अशा अनेक संस्थांमध्ये ते कार्यरत असत. 1966 साली उमा पाटील यांच्याबरोबर अत्यंत साधेपणाने त्यांचं लग्न झालं. लग्नाला कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटील आणि इतर चळवळीतील कार्यकर्ते हजर होते.
Shivaji Kon Hota या त्यांच्या पुस्तकामुळे शिवाजी महाराजांचा खरा इतिहास समाजासमोर आला. या पुस्तकाने अनेक बहुजन समाजातील मुलांना दंगलीत जाण्यापासून परावृत्त केलं. आज या पुस्तकाच्या लाखो प्रती संपूर्ण देशभर वाचल्या जात आहेत. आज 11 भाषेत हे पुस्तक उपलब्ध आहे. रस्त्यावर भाजी विकणाऱ्या फेरीवाल्यापासून आंतरराष्ट्रीय परिषदांचं नेतृत्व पानसरेंनी केलं. नेतृत्व करताना कामगारापुढे कोणत्या आणि प्राध्यापकांच्या पुढे कोणत्या भाषेत बोललं पाहिजे हे पानसरे जाणून होते. आपला मुद्दा अत्यंत प्रभावीपणे पटवण्याची हातोटी त्यांच्यात होती. त्यांनी संपूर्ण आयुष्यात कधीही जाडजूड पुस्तके लिहिली नाहीत. जो प्रश्न ते हातात घ्यायचे त्या प्रश्नांवर त्यांचा स्वतःचा सुद्धा सखोल अभ्यास असायचा आणि ज्यांच्यासाठी ते लढायचे त्यांनासुद्धा तो माहीत व्हावा यासाठी ते प्रत्येक विषयावर सोप्या भाषेत पुस्तिका लिहायचे. नंतर तेच पुस्तक त्या चळवळीचं हत्यार बनायचं आणि तो लढा यशस्वी व्हायचा. आयुष्यभर 25पेक्षा जास्त पुस्तके पानसरेंनी लिहिली.
मी महाराष्ट्रामध्ये माझ्या पक्षाच्या वतीनं गेली 25 वर्ष दरवर्षी 10 दिवसांचं एक बौद्धिक शिबिर भरवतो. 10 दिवस रेसिडेन्शियल स्कूल, त्याच्यामध्ये मार्क्सवाद, लेनिनवाद, जात, वर्ग, धर्म, स्वातंत्र्याच्या चळवळीचा इतिहास, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा इतिहास, असे सगळे 10 दिवस त्यांना शिकवत असतो. आणि आज महाराष्ट्रातल्या भारतीय Communist पक्षाच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही गेलात आणि तिथल्या जिल्ह्याच्या नेतृत्व जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यापैकी 50% मुलं तुम्हाला अशी सापडतील का जी आमच्या 10 दिवसाच्या वर्गातनं आलेले आहेत. तुम्ही त्यांच्यात गेला म्हणजे त्यांचं कळतं ना, तुम्ही त्यांच्यामध्ये जाणारच नाही. आणि न जाताच तुम्हाला मी सांगतो ते नालायक झालं असं म्हणून कसं काय बाकी, हा आम्हाला बदलायला पाहिजे, आमची भाषा बदलायला पाहिजे, त्यांना समजेल असं बोलायला पाहिजे. आम्ही लंबे चौडे गप्पा मारून काय उपयोगी नाही, त्यांना कळतं की नाही हे लक्षामध्ये घेतलं पाहिजे. मला असं वाटतं का बा तिथे पोटेन्शियालिटी आहे, त्यांच्याशी जोडून घ्या, त्यांच्यात जा, त्यांच्यात बसा, त्यांच्याशी बोला.
आपला तरुण मुलगा गेल्यानंतर मुलाच्या अंत्ययात्रेसाठी बिंदू चौकात आलेल्या हजारो लोकांचा आक्रोश समोर सुरू असताना त्या परिस्थितीत सुद्धा धिटाईने उभे राहत जमा झालेल्या लोकांना उद्देशून कॉम्रेड अवी पानसरे का अधुरा काम पुरा कौन करेगा ही घोषणा देणारा बाप महाराष्ट्राने यापूर्वी कधीच पाहिला नाही.
जगातील सर्वात श्रीमंत 100 लोकांच्या यादीमध्ये भारतातले 12 लोक आहेत, हेही सत्य आहे. आणि त्याच वेळेला कित्येक लाख शेतकरी आत्महत्या करतात हे सुद्धा सत्यच आहे.
कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा अमृतमहोत्सवी वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा व्हावा अशी जेव्हा कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली तेव्हा त्यांनी ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य चळवळीसाठी खर्च केलं त्या कार्यकर्त्यांची चरित्रे अगोदर प्रकाशित करा आणि मग माझा अमृत महोत्सव साजरा करा अशी अट घातली.
बघता बघता चळवळीतील राज्यभरच्या 130 कार्यकर्त्यांची चरित्र प्रकाशित झाली आणि त्यानंतर या पुस्तकांच्या प्रकाशनावेळी अण्णांनी हा सत्कार स्वीकारला. आज दिवसेंदिवस राजकारणाचा स्तर खालावत चालला आहे. अशावेळी अण्णांसारख्या वयाच्या 19व्या वर्षी हाती घेतलेला लाल बावटा 82व्या वर्षी शहीद झाल्यानंतरच खाली ठेवणाऱ्या राजकारण्याची कमी जाणवते.
काहीतरी थातूर मातूर सांगण्यासाठी मी हे सांगत नाही. भारतीय लोकशाहीमध्ये पैशाचा वापर जितक्या प्रचंड प्रमाणामध्ये होतोय, हा तात्कालिक याच्या निवडणुकीचा मुद्दा नाही, एकूण भारतीय लोकशाहीला हा एक धोका आहे. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे असं मला वाटतं. उपासमार विरोधी कृती समिती नावाची आमची एक आघाडी होती. त्या आघाडीमध्ये, त्या कामामध्ये सहभागी असणारे काही सहकारी आज व्यासपीठावर आहेत. उपासमार विरोधी कृती समिती 1965 सालची, 19 ऑगस्ट 1965 या Kolhapur मध्ये अख्खं Kolhapur याच्यामध्ये राज्य यंत्र आम्ही शिल्लक ठेवलं नव्हतं. आम्ही म्हणजे त्याच्यात आम्ही कार्यकर्ते होतो या Kolhapur च्या जनतेने. संपूर्ण Kolhapur तुम्हाला सांगतो लोकांच्या ताब्यामध्ये होतो आणि 6 लोकांच्या रक्ताचं बलिदान आम्ही त्या दिवशी दिलं. आज जेव्हा महागाईचा मुद्दा येतोय, आज जेव्हा उपासमारीचा मुद्दा येतोय, तेव्हा त्याची मला आठवण होते. हे करता येणं शक्य आहे.
विचारांची लढाई विचारानेच लढता न आल्यामुळे प्रतिगामी शक्तींनी 16 फेब्रुवारी 2015 रोजी त्यांचा खून केला. पण त्यांना आम्हाला एवढंच सांगायचं आहे, करू नका चर्चा एवढ्यात पराभवाची, रणात झुंजणारे आहेत अजून काही, जळून गेली चितापरीही जिवंत निकारे आहेत अजून काही.